नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज उरलेल्या भातापासून रेसिपी बनवायची आहे, अगदी वेगळी, तुम्ही कधी पाहिली नसेल अशी. आणि तुम्ही ही रेसिपी करून पाहिली तर मुद्दामहून भात उरवून ठेवाल आणि ही रेसिपी नक्की आठवड्यातनं दोनदा करून पहा. आता हे एवढा उरलेला आहे भात आणि हे ताक आहे, असं एक लिटरभर असेल ताक, ते छान आंबट आहे. आता ते बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला उरलेला भात घालून घ्यायचा आहे आणि बारीक वाटायचा नाही. थोडेसे भाताचे कण आहेत ते असे मोडायचे आहेत, जास्त बारीक करायचा नाही. झालेला आहे, भांड्यात काढून घेतलेला मी आहे. आणि एक वाटी ज्वारीचं पीठ छोटी आणि दोन चमचे असं बेसनचं पीठ घातलेलं आहे. आता हे आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट करून घेतलेली आहे. हळद घातलेली आहे, लाल तिखट आहे थोडंसं, गरम मसाला आणि हे घातलेलं आहे हिंग. हिंगाची चव छान येते त्याच्यामध्ये आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता सगळं हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे. मैत्रिणींनो, सात आठ मिरच्या होत्या, सात आठ पाकळ्या लसणाच्या आणि एक इंचभर आलं. सगळ्या रेसिपीला आपल्याला एवढं हिरवा मसाला लागणार आहे. त्याच्यातला मी अर्धा घालून घेतला आहे. आता अर्धा आपण पुढे घालायचा आहे पुढच्या कृतीमध्ये. आता थोडी साखरही घालून घेतलेली आहे, ती सुद्धा छान आपल्याला मिक्स करायची आहे आणि असं पीठ मळतो असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, अगदी भन्नाट रेसिपी आहे, जिभेवर चव रेंगाळणारी आणि कधी पाहिलीही नसेल अशी नक्की गॅरंटीने मी सांगते ही रेसिपी उरलेल्या भातापासून. आता छान गोळा मी मळून घेतलेला आहे आणि बाजूला ठेवून द्यायचा आहे. थोडंसं मी तेल घालून घेते, लावून घेते वरती, म्हणजे वरतीचं आवरण असं सुकत नाही. आता गोळा करून आपल्याला पाच मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि पुढची कृती करून घ्यायची आहे. आता एक मी मोठं पॅन ठेवलेलं आहे, असंच मोठं भांडं ठेवायचं आहे आपल्याला आणि त्याच्यात दोन चमचे तेल घातलेलं आहे, लवंगा, मिरी आणि दालचिनीचा तुकडा आहे बारीक केलेला आणि जिरी आणि मोहरी. आपल्याला याचा तडका द्यायचा आहे. हिंगही घालून घ्यायचा आहे.
आणि कढीपत्ता भरपूर घालायचा आहे. कढीपत्ताचा स्वाद अगदी खमंग येतो त्याच्यामध्ये. दोन तीन तमालपत्रसुद्धा घालून घेतलेले आहे. खड्या मसाल्याचा स्वाद अगदी अप्रतिम येतो या रेसिपीमध्ये. आता हलवून घ्यायचं आहे. मसाले ते सगळे टाकलेले आहेत ते म्हणजे खडे मसाले आणि कढीपत्ता, जिरी मोहरी. परतल्यानंतर आपल्याला घालायचं आहे पहा, आपण वाटून हिरवा मसाला घेतला होता म्हणजे हिरवी मिरची, लसूण, अद्रकचा, तो सुद्धा आता मी घालून घेणार आहे. अर्धा घातलेला आहे, अर्धा आता घालायचा आहे. आता तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे खमंग. अद्रक आणि लसूण, हिरवी मिरचीचं कच्चापणा गेला पाहिजे. परतून झालेला आहे पहा मैत्रिणींनो. थोडीशी आपण हळद घालू त्याच्यामध्ये, कलर छान येतो. झालेला आहे आता परतून छान सगळं. आता त्याच्यात आपल्याला घालायचं आहे पहा, तडका भारी बसणार आहे आपला. आता मी ताक घेतलं होतं टोप भर, थोडंसं कमी आहे, ते घालून घ्यायचं आहे. ताकामध्ये आपल्याला कोणतंही पीठ वगैरे काहीही घालायचं नाही, फक्त आपण ताकाची फोडणी द्यायची आहे. आता ताकाला फोडणी दिली आहे आपण आणि छान हलवून घ्यायचे आपल्याला. फोडणी सगळी बसल्यानंतर ताक खमंग अप्रतिम होतं, कलरही सुंदर आलेला आहे पहा. आता टोपामध्ये ताक होतं ते टोपसुद्धा एक ग्लासभर पाण्यात टाकून परत मी आता फोडणी दिलेल्या ताकात ओतून घेणार आहे. आणि हे सगळं आता आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. छान गदगदून अशी उकळी आली पाहिजे ताकाला. ताक आंबट आहे त्याच्यामुळे छानच ही रेसिपी होणार आहे. आता उकळी येऊन दिल्यानंतर पहा, छान पिवळसर दिसतोय, कलर सुंदर आलेला आहे. गॅस मोठा केलेला आहे मी. आणि आपण जे पीठ मळून ठेवलं होतं त्याचं आता काय करायचं पहा. छान सगळं एकत्र करून आता परत आपण थोडंसं मळून घ्यायचं आहे.
आणि हाताला तेल लावायचं आहे थोडंसं आपल्या, किंवा नाही लावलं तरी चालेल. चिटकत असलं तर तेल लावून घ्या. आता छान आपल्याला गोळे करायचे आहे आणि असे तुम्ही मुटकी बनवली तरीही चालतील आणि गोल राऊंडमध्ये तुम्ही करून घेतलं तरीही चालेल. असे सगळे छोटे छोटे गोळे करायचे आहे, जास्त मोठे करायचे नाही. पहा आता मी सगळे असे गोळे करून घेते. आता झालेले आहे माझे गोळे करून आणि आपल्या ताकालाही छान उकळी आलेली आहे खळखळून. आता आपण जे गोळे करून घेतले होते ते सुद्धा झालेले आहे गोळे करून आणि मी हातावर चोळून अशी कसुरी मेथी घातलेली आहे उकळत्या ताकामध्ये आणि साखर घातले एक चमचाभर आणि थोडं मीठही आपल्याला चवीनुसार घालून घ्यायचं आहे, कारण आपण ताकाला मीठ घातलं नव्हतं, फक्त पीठ मळलं त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. त्या अंदाजानुसार तुम्ही ताकाला मीठ घाला. अगदी भन्नाट रेसिपी होते मैत्रिणींनो, तुम्ही कधी पाहिलीच नसेल अशी मला वाटतंय, पण तुम्ही पाहिली असले तर मला नक्की कळवा. आता आपण जे पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत ते छान आपल्याला त्याच्यामध्ये उकळीमध्ये सोडायचे आहेत. जोपर्यंत ताकाला खळखळून उकळी येत नाही तोपर्यंत आपले पिठाचे गोळे किंवा असे भाताचे गोळे सोडायचे नाही आणि एकदम सोडायचे नाही, असं एक एक करून सगळ्या बाजूनी एक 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 असं सोडायचं आहे. एकत्र सोडलं तर ते चिटकू शकतात आणि एक एक सोडलं तर उकळीमध्ये छान ते वरती येतात. हाय का नाही आपली भन्नाट रेसिपी मैत्रिणींनो, नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. मैत्रिणींनो, तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करा, त्यांनी सुद्धा ही रेसिपी बघितली नसेल आणि कमेंट करायला सुद्धा सांगा त्यांना कशी वाटली. आता आपले सगळे गोळे घालून झालेले आहे मैत्रिणींनो आणि आपल्याला आता छान उकळी घ्यायची आहे, गॅस बारीक करायचा नाही.
आता आपले गोळे थोडेसे आपण हलवू. पहा, अजिबात एकमेकांना चिटकलेले नाही. याचा अर्थ आपली रेसिपी शंभर टक्के बरोबर झालेली आहे. आता आपण गोळे छान शिजवून घ्यायचे आहे भाताचे आणि ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे हेल्दी रेसिपी आहे. आता झाकण लावून घ्यायचं आहे आणि छान गोळे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. ताकामध्ये तुम्ही काहीही टाकलं नसेल पीठ वगैरे तरीसुद्धा हे ताक गोळे शिजल्यानंतर घट्ट होतं. आपले झालेले आहेत भाताचे गोळे शिजून. पहा, मी काटा घातलेला आहे त्याच्यामध्ये. आता पहा मैत्रिणींनो, अजून थोडं आपण शिजून घेऊ आणि आपलं ताक छान घट्ट होईल. झालेली आहे आता आपली रेसिपी. करून पहा आणि तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही डबक्यांची म्हणजे भाताच्या डबक्यांची रेसिपी कशी वाटली. पहा किती अप्रतिम दिसत आहे, डोळ्यात बघताच क्षणी भरणारी आणि खायलाही तेवढीच चटपटीत आणि खमंग. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. भन्नाट रेसिपी झालेली आहे, तुम्ही नक्कीच पाहिली नसेल तर करून पहा आणि आवडली तर रंजना किचनला लाईक करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही भाताची डबक्यांची रेसिपी कशी वाटली. डबके छानच लागतात भाताचे हे आणि उरलेल्या भाताचे आपण बनवले त्याच्यामुळे आपल्याला भातही आपला परिपूर्ण असं त्याचा उपयोग केलेला आहे. आणि तुम्हीही असाच नवनवीन प्रयोग करून भाताचा उपयोग करा, म्हणजे तोच तोच भात परतून खाण्यापेक्षा असं काही वेगळं नक्कीच आवडेल. आता वाढून घेतलेलंच आहे, ताव मारा. बाय मैत्रिणींनो, भेटू.